नमस्कार मित्रांनो, अभिनेता, लेखक, दिग्दर्शक तसेच निर्माता चिन्मय मांडलेकरचं सध्या गालिब हे नाटक रंगभूमीवर जोरदार सुरू आहे. या नाटकाचं लेखन दिग्दर्शन चिन्मय मांडलेकरने केले असून अभिनेत्री गौतमी देशपांडे व अभिनेता विराजस कुलकर्णी यांनी या नाटकात प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. अशातच चिन्मयने आपल्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. तब्बल 15 वर्षानंतर अभिनेता स्टार प्रवाहासाठी काम करणार आहे. नुकतंच चिन्मय यांनी सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट शेअर केली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काळात काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. अलीकडेच गणेशोत्सवानिमित्ताने पार पडलेल्या स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024 सोहळ्यात नव्या मालिकेच्या टीमची ओळख करून देण्यात आली. अभिनेता देवदत्त नागे आणि अभिनेत्री मयुरी कापडणे यांची प्रमुख भूमिका असलेल्या उदे गं अंबे मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. त्यानंतर अभिनेत्री निवेदिता सराफ व मंगेश देसाई यांची प्रमुख भूमिका असलेल्या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला. आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत असं नव्या मालिकेचं नाव आहे आणि याच मालिकेसाठी अभिनेता chinmay mandalekar काम करणार आहेत. या मालिकेचा प्रोमो शेअर करून चिन्मयने लिहिलंय, जवळजवळ 15 वर्षांनी स्टार प्रवाहासाठी मालिका लिहिते, तुम्हाला आवडेल अशी आशा आहे. तर मित्रांनो, तुम्ही अभिनेता chinmay mandalekar यांची नवी मालिका बघण्यास उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा.